18. पहा, जावऱ्यांची एक अनादी राजधानी. एक राजधानी म्हणण्याचं कारण असं की अंदमानातील आदिम मानवांच्या ज्या रानटी टोळ्या आहेत त्या तेथील विस्तीर्ण आणि घनदाट कांतारामध्ये मोठमोठ्या टेकड्यातून निरनिराळ्या स्थानी बसल्या तशाच पृथकपणे वसलेल्या आहेत. त्यांचं सगळ्यांचं मिळून काही राज्य नाही, संघ नाही. जी टोळी जिथे राहते त्यांची तेवढीच राजधानी. ती एक जातच निराळी होऊन पडलेली. तशा निरनिराळ्या जातींपैकी ज्या जातीने इंग्रजांवर त्या दिवशी छापा घातला ती टोळी इथे राहते. ही तिची राजधानी. घनदाट झाडाझुडपांनी या टेकडीच्या मध्यावर पठारासारखं एक मोकळं स्थळ होतं. त्यांच्या बाजूला त्या टेकडीवरील खडकात लेण्याच्या भागात असतात तशी मोठमोठी 4-5 फूट उंचीची आत खोलवर गेलेली आणि सलग लांब असलेली 5-6 भगदाडे होती. हेच त्या राजधानीचे तटबंद दगडी भक्कम गावठाण होय. त्या भगदाडात ते सारे नागरिक धर्मशाळेच्या सलग सोप्यात प्रवासी खेचाखेचीने जेवतात, निजतात, बसतात, तसे सामायिक कुटुंबाप्रमाणे पिढ्यानपिढ्या वसत आलेले आहेत. ह्या विस्तीर्ण राजधानीतील प्रजाजनांची लोकसंख्या म्हणजे स्त्री पुरुष बालिका सुद्धा 150च्या वर नसली तरी उणी तर नव्हतीच नव्हती. त्या खबदाडातून भिंती नव्हत्या, तट्ट्या नव्हत्या, पोटभाग नव्हते. सारी राजधानी मिळून ते एकच घर होतं आणि घरही खोली, माडी, मधलं घर, स्वयंपाकघर प्रभृती कोणताही विभाग असा पाडलेला नव्हे, तर एक सलग सोपा. त्या खबदाडा पुढील मोकळ्या पटांगणाला त्या खबदाडीतील मुख्य राजधानीचं उपनगर म्हणण्याला काहीच प्रत्यवाय नव्हता. त्या उपनगरात उघाडीच्या दिवसात उन्हामध्ये किंवा रात्री चांदण्यामध्ये विलासण्यासाठी काही विलास मंदिरेही प्रमुख घराण्यांनी बांधलेली होती. ज्यांना आपण घरे म्हणतो ती ती नव्हतीच, पण ज्यांना आपण झोपड्या म्हणतो तशीही ती नव्हती. बांबूच्या उभ्या आडव्या चिरफळ्या बांधून केलेली एक लांब ताटी 2-3 झाडांना बांधून टाकली की ते विलास मंदिराचं बांधकाम उभारलं गेलंच म्हणून समजावं. त्याच्यावर छप्पर देखील असण्याचं जावऱ्यांच्या शिल्पशास्त्राप्रमाणे वैध नव्हतं. मग खिडक्यानी दारे यांच्या अडगळीचं तर नावच नको. उंच खडकांच्या टोकावर खाली पाय सोडून मंडळी बसली असता मागे टेकण्यास हवे तेवढ्यापुरती ती बांबूची ताटी बांधून टाकलेली असली की झालं ते विलास मंदिर. त्या टोळीचा राजा जो नानकोबी, त्यानेही स्वतःच्या राणीकरिता असं एक विलास मंदिर त्या राजधानी पुढील त्या उपनगरात बांधलेलं होतं. तेथील खडकाच्या लांब नि सलग पलंगावर आपल्या राणीसह आणि मुलांसह बसून त्या बांबूच्या ताटीला टेकीत नि खाली खोलगटात पाय सोडून झुलवीत राजा नानकोबी हा दुपारी ऊन खात असता किंवा रात्री चांदण्यांमध्ये त्याच मंचकावर सुखशय्येचे विलास उपभोगीत असता उघडीच्या वेळी आढळे. पण पाऊस नेहमीचाच. यास्तव त्याचा बहुतेक काळ त्या खबदाडातील मुख्य राजधानीत इतर प्रजाजनांसहच सामायिकपणे नि सलगपणे जेवण्या बसण्या उठण्या निजण्यात जाई.
दिवसभर ते राष्ट्रच राष्ट्र जंगलात मृगयेसाठी निघून जात असल्यामुळे सगळी राजधानी बहुतांशी ओसाडच असे. रात्री सगळेचे सगळे नाच असला तर त्या पटांगणात नाचत, नाहीतर त्या 2-3 खबदाडातून सारे पुरुष, बायका, मुले एक दंडाळी कोणत्याही अंथरुण पांघरुणा वाचून अगदी उल्लिंग अवस्थेत हसत खेळत झोप आली की झोपी जात. विवाहित स्त्री पुरुष जोडप्यांनी आणि अविवाहित स्त्री पुरुष ते सारे सरमिसळ. त्यांचा तोच धर्म होता, नव्हे सनातन धर्म होता. धर्माधर्मात वडीलकीचा मान आजच्या आमच्या कोणत्याही धर्मांना लाभणार नाही. जावऱ्यांचेच नव्हत तर आपल्या मनुष्य जातीचेही तानी धर्माणी प्रथमान्यासन. त्या धर्माप्रमाणेच त्यांची दिनचर्या ही जवळजवळ सनातनच होती. ती राजधानीच पहा, ती तेथे केव्हा वसली हे सांगणं इतिहासाला व स्मृतीलाही शक्य नव्हतं. तरीसुद्धा तिच्या वयाची काही गणती करण्यासारखं एक कालमापक यंत्र तिला जोडलेलं होतं. ते यंत्र म्हणजे त्या टेकडीच्या त्या पटांगणाच्या बाजूला असलेला एक सडक तुटून खोलवर गेलेला हा नैसर्गिक खड्डा. ह्या वस्तीतील जावऱ्यांच्या पिढ्यांमागून पिढ्या समुद्रावरील शिंपल्यातले प्राणी धरून आणीत आल्या. आपण जसे शेंगा सोलून दाणे तोंडात घालतो आणि फोलपटे खाली टाकतो, तसे ते त्या शिंपल्यातील प्राणी तोंडात टाकून त्या शिंपल्या त्या खड्ड्यात पिढ्यानपिढ्या फेकत आले. त्या शतावधी वर्षे थरावर थर चढत शिलास्थी होऊन गेलेल्या शिंपल्यांच्या अगडबंब ढिगाऱ्यांवरून कालवर्णन जर केलं तर युगोयुगे ही वस्ती तशीची तशीच तेथे वसत आलेली असली पाहिजे. ते जावरे प्रत्यही दुपारी समुद्र शिंपल्यातील प्राणी शेंगाच्या दाण्यासारखे सोलून खात नि शिंपले त्याच खड्ड्यात टाकीत, त्यांच्या त्याच स्वयंपाकघराशी तसेच मिटक्या मारीत बसत आले असले पाहिजेत. त्या राजधानीतले सारेचे सारे नागरिक त्यांच्या नेहमीच्या समुद्र नृत्याला आज पुन्हा जाणार होते. पुन्हा म्हणण्याचं कारण असं की इंग्रजांशी मध्यंतरी ते युद्ध चालू झाल्याने 10-15 दिवस त्या गडबडीतच गेले होते आणि नेहमीचा नाचबीच झालेला नव्हता. त्यातही आजचा नाच त्यांच्या राष्ट्रीय विजयाचा होता. त्यांच्या मताप्रमाणे इंग्रजांशी झालेल्या युद्धात जावरेच जय पावले होते. त्या दिवशीच्या छाप्यात त्यांच्या मूठभर लोकांपुढे इंग्लिशांचे ते 600-700 लोकांचे सैन्य पण उधळून जाऊन जीव घेऊन पळून गेले. इतकंच नव्हे तर इंग्रजी सैन्यातला एक मोठा अधिकारी म्हणजे तो सशस्त्र पोलीस जावऱ्यांच्या एका वीरानं नेमका बाण मारून ठार केला होता. तो वनाचा भाग जरी इंग्रजांनी घेतला तो घेतलाच तरी त्याची काय खीसगणती. वाटेल तितकी रानडुकरे, दोन पायांनी जाता जाववत नाही इतके विस्तीर्ण घनदाट कांतार आणि ज्याच्या टोकाला दृष्टी पोहोचत नाही इतका एकांत सिंधू तट नि वाळवंटे जोवर निर्वेधपणे आपल्याला मोकळे आहेत, तोवर अरण्याचा इंग्रजांच्या हाती पडलेला तो नवा तुकडा म्हणजे लक्षाधीशाच्या खिशातून सांडलेली एक कवडी. युद्धाचा हेतू ते अरण्य हा तितका नव्हता की जितका होता जावऱ्यांचा अपमान. त्याचा सूड त्यांनी उगवला होता.
आणि सूड हाच जावऱ्यांचा जय असतो. त्यांचा क्रोध जितक्या लवकर भडकून उठतो तितक्याच लवकर शमतो. त्यांच्या वैयक्तिक शत्रूचा सुद्धा तिथल्या तिथेच तो आहे तोवर सूड उगवण्यास ते सोडणार नाही. पण जर तो काही वर्षे बेपत्ता झाला तर त्याचं त्यांना इतकं विस्मरण होतं की तो पुन्हा त्यांच्यात परतला तरी त्याचा राग त्यांना आठवत नाही. तो मिसळून जाऊ शकतो त्यांच्यात. इंग्रजांनी केलेल्या आगळीकेचाही त्या छाप्यात त्यांनी जो सूड उगवला तेवढा त्यांचं समाधान करण्यास पुरेसा झाला. त्या त्यांनी मिळवलेल्या जयाच्या उत्साहात त्यांना अद्याप आठवावं असं शल्य इतकंच होतं की राजा नानकोबीचा तो मेहुणा तेवढा पायात गोळी लागून घायाळ झाल्यामुळे तिकडेच कोठे दडलेला होता. पण तो सुखरूप परत येणार ह्याविषयी त्यांना शंकाच नव्हती. कारण तो काही इंग्रजांच्या हातात पडलेला नव्हता, तर होता हातात पडलेला त्या दुष्ट अरण्यभूतांच्या त्या एरेम चौगाच्या. होय, त्या जावऱ्यात जी एक पंचाक्षरीण होती तिला परवा रात्रीच राजा नानकोबीनं त्याच्या त्या हरवलेल्या मेहुण्याचा पत्ता मंत्रतंत्र बळाने काढण्यास सांगितलं होतं. तेव्हाच्या पंचाक्षरीण स्त्रीने आगीसमोर बैठक मारली. विस्तवाकडे टक लावून त्या ज्वाळात काहीशी आकृती बघत ती बराच वेळ गुंगल्यासारखी झाली. मग आवेगाने एकदम उठून त्यानं तिच्या गळ्यातली प्रेताच्या हाडकांची माळ घेतली आणि ती त्या आगीभोवती किंचाळत नाचू लागली. हा हा, समजलं, हा पाहतो एरेम चौक, बोल काय खाष्टपणा केलास बोल, असं आव्हानून वाऱ्यातून कोणी बोलावं आणि आपण ऐकावं तसं ऐकू लागली आणि मग म्हणाली, असं असं ऐकलंस राजा नानकोबी, आपल्या जावऱ्यांचा शत्रू जो हा एरेम चौक, हे अरण्याचं खाष्टभूत, त्यानंच तुझ्या मेहुण्याचा विश्वासघात केला बघ. तो वीर दाट झाडीत छपून इंग्रजांवर बाण मारतोय, पण इंग्रजांना तो दिसत नाही. इतक्यात ह्या खाष्ट अरण्याच्या भूतानं त्या साऱ्या फांद्या बाजूला वाकवल्या बघ. त्यासरशी तो वीर उघडा पडला. इंग्रजानं पाहिलं, नेम धरला, जावरा वीराच्या पायाला गोळी लागली. नाहीतर इंग्रजांची काय बिशाद होती की जावऱ्याला तो पाहू शकता. रे दुष्टा एरेम चौगा, आता झालं ते झालं. आता तुझ्याच अरण्यात तू अडकून ठेवलेला आमचा तो वीर 2-3 दिवसांच्या आत आमच्याकडे सुरक्षितपणे आणून पोचीव. नाहीतर ह्या रानात जिकडे तिकडे मोठमोठ्या आगीच पेटवून देईन नि ह्या चिंधीसारखा तुला त्या आगीत जाळून टाकीन. असं बोलत आपल्या कटीभोवती बांधलेली एक लाल कपड्याची बोटभर रुंदीची चिंधी ती सोडू लागली. पायापासून माथ्यापर्यंत तिच्या अंगावर जावऱ्यांच्या कोणत्याही स्त्रीप्रमाणे वस्त्र असं नव्हतंच आणि ती लाल चिंधी तिने जी कटीला बांधली होती ती देखील एक मंत्रतंत्राला करगोटा म्हणून करगोट्यासारखीच ती चिंधी बारीक होती. तिच्या योगे कोणताही अवयव झाकण्याचं दुष्कर्म घडणं मुळीच शक्य नव्हतं.
ते अरण्यातलं भूत, ते एरेम चौगा आगीला भयंकर भीतो. ती चिंधी त्या पंचाक्षरिणीने आगीत टाकतात जशी भुरकन जळून गेली तशी आपलीही गत होईल अशी धास्ती खाऊन त्या अरण्यभूतानं तिला वचन दिलं की 2-3 दिवसात त्यानं अरण्यात अडकवलेल्या जावऱ्याला राजा नानकोबीकडे सुखरूपपणे परत धाडण्यात येईल. ह्या आश्वासनामुळे अर्थातच जावऱ्यांची त्या युद्धातली होती नव्हती ती हानीही भरून निघणार असं पाहून सर्वांनाच मोठा आनंद झाला होता. आणि म्हणूनच आजचं ते होणारं त्यांचं सिंधू पुलिनावरील विजय नृत्य मोठ्या थाटामाटानं पार पाडण्यास जो तो जावरा उत्सुकला होता. पहाटेसच ते राष्ट्रचे राष्ट्र नित्यक्रमाप्रमाणे मृगयेला निघालं. पुरुष मुले सारेचे सारे, ज्याचं त्याचं धनुष्यबाण लहान मोठ्यासह ज्याच्या त्याच्या हाती. राजधानीत घर असं नव्हतंच, तेव्हा मागे दारे लावण्याचंही कारण नव्हतं. दारच नसल्याने कडीकुलपाचं तर नावच नको, आणि कडीकुलपाला नाव नाहीच मुळी जावऱ्यांच्या भाषेत. मागे सामान असंही काही राहणारं नव्हतं. ज्याचा त्याचा संसार म्हणजे जो तो आणि त्याच्या हातातील तीरकमठा, गळ्यातील कवड्यांची आणि मण्यांची माळ. काही हत्यारा वाचून अडगळ अशी नाहीच त्यांच्या घरात. वस्त्राचं तर नावच नव्हतं. अन्नाविषयी तर धान्याचा साठा, बळदे, पोती, पेवे, डबे मिळून साठवण अशी म्हटली म्हणजे ते अरण्य नि तो समुद्र. कालच्या संध्याकाळचं खाणं कालच चट्टामट्टा करून टाकलेलं, आजचं आता जे मृगयेत मिळेल ते. राजधानी एखाद्या वाटेवरील धर्मशाळेसारखी ओस पाडून जावऱ्यांचं ते राष्ट्रच राष्ट्र त्यांच्या प्रत्येहीच्या दिनचर्येप्रमाणे सकाळीच असं रानावनात मृगयेला निघून गेल्यानंतर थोड्याच वेळात त्यांच्यातील मंडळी ज्याच्या त्याच्या लहरीप्रमाणे नि सोयीप्रमाणे वेगवेगळ्या मृगयेच्या मागे लागत रानभर पांगून गेली. काही बायका मुले धनुष्यबाण वा दगडधोंडे घेऊन पक्षी मारत चालली. काही स्त्री पुरुष मोठमोठ्या रानडुकरांच्या मागे लागले. काही समुद्राकडे वळून खडका खडकांवर मोठमोठे मासे वर उफाळतात केव्हा नि त्यांना बाणांनी विंधतो केव्हा असे उतावळे होतसाते बगळ्यासारखे टपून राहिले. राजा नानकोबीनी त्याची राणी फुली ही जरी राजा राणी असली तरी इतर कोणत्याही प्रजाजनांप्रमाणे त्यांची मृगया त्यांनाच करावी लागे, नाहीतर उपाशी राहावं लागे. जावऱ्यात राजाला कोणीही कर देत नसतो. राजापाशी एकही पोलीस वा चाकर वा चाकराणी राजा म्हणून नसते. संधिविग्रह, संकट बिंकट अशा प्रसंगी तो त्यांचा पुढारी असतो. त्याच्या विचाराचं विशेष महत्व असतं, इतकंच त्याचं राजेपण. त्याच्याकडे जाती जातीतील भांडणांविषयीचं न्याय अन्यायाचं काम देखील निर्बंध दृष्टीनं नसतं. कारण जावऱ्यात जो ज्याच्याशी भांडेल त्याने ज्याचं जमेल तसं पारिपत्य करावं वा करू नये.
जातीय न्यायालयाचा तो प्रश्नच नसतो. व्यक्तीच्या शत्रूला व्यक्तीनं ठार मारावं वा मारू नये तो व्यक्तीचा प्रश्न, जातीचा नव्हे. न खटला, न चौकशी, न दंड, न कारागार, न पोलीस, न पाटील. अशी आहे त्यांची राज्यघटना. आणि असा मुकुट तर काय, पण लंगोटीसुद्धा न धारण करणारा राजा नि कटीखाली इंचभर लटकावलेल्या एखाद्या झाडाच्या सुरेख कातर पाना वाचून पैठणी अशी जिला ठाऊकच नाही अशी असते त्यांची राणी. त्या दिवशी सगळ्यांसहच मृगयला निघताना राणीने तिच्या 1 वर्षाच्या मुलालाही आपल्या पाठीवर उभं करून नेलं होतं. आपल्या जिकडे कातकरी प्रभृती बाया मुलाला पाठीशी एखाद्या झोळीत ठेवून नेतात किंवा मूल आईच्या पाठीमागून गळ्याला हातांची आणि पोटाला पायांची मिठी मारून पाठंगुळी बसतं, पण अंदमानी स्त्रिया एक पट्टी डोक्याच्या टाळूवरून अडकवलेली पाठीवर सोडतात. मूल पाठीशी घेतलं की त्या पट्टीवर टेकतं किंवा आईच्या ढुंगणावर घडवंचीवर टेकावे तसे पाय टेकून पट्टीला धरून उभं राहतं. त्या पट्टीच्या नेहमीच्या बोजामुळं त्या स्त्रियांच्या टाळूवरचं हाड अगदी स्पष्ट दिसावं इतकं दबून त्याला नित्याचीच एक खळणी पडते. त्यात ती पट्टी पक्की बसते आणि तिकडील प्रौढ स्त्रियांच्या कटीचं हाड नि ढुंगण मूळचंच इतकं प्रशस्तपणे वर आलेलं आणि रुंदावलेलं असतं की मूल त्या ढुंगणावर अगदी सहज पाय टेकून उभं राहू शकतं. यामुळे आपल्या इकडील स्त्रियांच्या पाठंगुळी मूल बसतं जसं म्हणावयाचं तसं तिकडच्या स्त्रियांच्या पाठीशी मूल उभं राहतं असंच म्हणावं लागतं. राजा नानकोबीच्या त्या मुलाचं नाव राणी फुली गर्भवती झाली तेव्हा कोरी असं ठेवलं होतं. कारण जावऱ्यांच्या स्मृतिशास्त्राप्रमाणे स्त्रिया गर्भवती झाल्या की त्या मुलाचा नामकरण संस्कार लगोलग करावा लागतो. अर्थातच मुलामुलींच्या पहिल्या नावात भिन्नता नसते. त्यायोगे त्या मुलाच्या कोरी नावावरूनच ते जावऱ्यांचा युवराज वा राजकन्या होती हे वाचकांना कळवण्यासारखं नसल्यामुळे मुलगा होता, युवराज होता हे स्वतंत्रपणे सांगणं भाग आहे. मुलगी असती तर तिचं हे पहिलं गर्भारपणातील सामान्य लिंगी नाव ती वयात येताच पालटून त्या तिच्या पहिल्या ऋतूत जी फुले फुलली असतील त्यातील एक नाव तिला देण्यात आलं असतं. नामकरणांची ही पद्धत हा त्यांचा सनातन धर्माचाच एक जातीय संस्कार आहे. प्रत्येक मुलीचं हे नाव पालटतं तसंच राणीचंही तिच्या जन्मापूर्वीचं, तिच्या आईला तिचा गर्भ राहिला तेव्हाचं जे सामान्य लिंगी नाव होतं ते पालटून ती राणी ऋतुमती झाली तेव्हा जिकडे तिकडे फुलेच फुले फुलली असल्यामुळे तिचं दुसरं नाव हे फुली असंच ठेवण्यात आलं. त्या जावऱ्यांपैकी जे लोक समुद्रावर मासे मारण्यास गेले होते तिकडेच राजा नानकोबी नि त्या मुलाला पाठंगुळी उभे केलेली राणी फुली ही पण गेलेली होती.
उंच खडकांच्या सुळ्या सुळ्यांवर धनुकलींना बाण जोडून जावरे उभे होते. खाली समुद्राच्या लाटांवर लाटा त्या खडकाच्या भिंतीशी टक्कर घेत धडाधड फुटत होत्या. मधूनच एखादा मासा वा माशांचा थवा त्या लाटांवर उसळून येत होता. पांढरे शुभ्र असे गिधाडांसारखे पक्षी आकाशातून समुद्रावर उंच नीच असे सारखे घिरट्या घालत होते. त्यांच्या पडछाया ह्या लाटात उमटत तेव्हा वाटे की पक्षीच लाटांवर पोहतायत. पण केव्हा केव्हा जेव्हा कोणी पाणजीव समुद्रावर थव्याच्या थव्याने उसळून येत तेव्हा ते अनेक अवजड सुशुभ्र पक्षी झेप घालून खरोखरीच त्या लाटांवर पोहू लागत. त्यांची रांगची रांग लाटांवर नि पडछाया लाटातून डोलताना ती निळ्या समुद्राची लाटची लाट अशी पांढरी शुभ्र दिसे की जशी ती क्षीरसागराच्याच दुधासारख्या लाटातील एक चुकून इकडे वाहवत आली आहे. पाण्यावर येणाऱ्या मोठ्याल्या माशांवर जावऱ्यांचे नेमके बाण सुटताच ते मासे सळक्कनी समुद्रात गडप होत. असे तासभर बाण मारत राहिल्यानंतर राजा नानकोबीने आणि त्याच्या मागोमाग इतर जावऱ्यांनी त्या उंच सुळक्यांवरून त्या सखोल समुद्रात धडाधड उड्या घेतल्या. तीन तीन पुरुष खोल पाण्यात बुडी घेऊन ते समुद्राच्या तळाशी गेले. पाणबुडीपणात जावरे लोक अत्यंत पटाईत असतात. तो त्यांचा प्रत्यहीचा खेळच असतो, उपजीविकाही असतेच. ज्या माशांमध्ये ते त्यांचे तीक्ष्ण शर खिळून गेलेले असतात ते मासे अर्थातच तळाशी जाऊन पडलेले सापडतात. त्यातील शक्य तितके मासे पाठीवर घालून वा बांधून त्यांना ते वर घेऊन आले. वाळवंटावर येताच ते घबाडचं घबाड त्यांनी खाली टाकलं. सारेजण त्याच्याभोवती जमून हसत खिदळत कोणत्या बाणाने कोणा माशाला मारले त्याची चर्चा आणि बढाई करण्यात रंगून गेले. मग त्यांनी मोठी आग पेटवली. तीवर ते काही मासे, त्यांच्या बायका मुलांनी पारध केलेले पक्षी, इतरांनी आणलेली एक दोन रानडुकरे असे ते साऱ्या टोळीने मिळून उपार्जिलेले खाद्य अवश्य तितके त्या आगीत काही भाजले, काही संध्याकाळला ठेवले. त्या वेळेपर्यंत सकाळी फुटून गेलेले त्यांचे सगळे लोक बहुतांशी परतलेले होते. मग शुभ्र आणि प्रशस्त वाळवंटात उन्हाच्या उबेत यांचं वनभोजन चालू झालं. त्या घनदाट झाडीतील पावसात नि समुद्रातील पाण्यात सकाळपासून भिजून भिजून ते चिंब झालेले नि कुडकुडत होते. त्यामुळे त्या उन्हात त्यांची अंगे वाळत असता शीतल चांदण्यात जेवताना जशी आपल्याला गंमत वाटते तशी त्यांना त्या उन्हातील भोजनात मोठी गंमत वाटत होती. काही भाजलेले, काही अर्धे कच्चे, काही कच्चे मांस, ज्यांना जसे आवडले तसे त्यांनी गट्ट केले. कठीण हाडे दोन्ही हातांनी कडाक्कड मोडीत त्यांच्या सांध्यातील रस कोणी सुपसूप चोखला तर कोणी कोवळी कोवळी हाडके जशीच्या तशीच दातांनी कचाकच चावून चावून खाऊन टाकली. जावरे सर्वच पदार्थ कच्चे खातात तसे मांसही कच्चेच खातात. अगदी पक्वान्नाचाच बेत ठरला तर भाजलेलं मांस. पण भाजण्यापुढे शिजवणं, रांधणं, मसाला घालणं, फार काय स्वयंपाक करणं हा शब्दसुद्धा त्यांच्या भाषेत नाही. इतक्यात राजा नानकोबीनं हातवारे करीत विचारलं, डोलकाठी, विलायती पाणी. जावऱ्यांच्या भाषेत शब्द असे आधीच मोजके, त्यातही त्यांना शब्दापेक्षा डोळेनी हातवारे ह्यांनीच शक्य तितकं बोलण्याची आवड, शब्दांचा कंटाळा. ह्यामुळे सबंध वाक्य बोलायचं तर एक शब्दात बोलतील किंवा त्यांचा उरला अर्थ हावभावांनी पुरा करतील. राजा नानकोबीनं जेव्हा नुसता डोलकाठी इतकाच शब्द उच्चारला तेव्हा त्यानंही त्या वाक्याचा उरला भाग हाताने नि डोळ्याने भरून काढला होता. ते सारे शब्द नि हावभाव मिळून मराठीत तेच वाक्य लिहिलं तर त्या एका शब्दाचा सारा अर्थ असा होईल. काय तो आपला डोलकाठी कुठे गेलाय? बरेच दिवस येत नाही आताशी इकडे, का बरं? तो असता तर ते विलायती पाणी, ती दारू यथेच्छ पाजता, तिची तेवढी उणीव आहे आता. त्याला एका जावऱ्याने 2 शब्द नि 10 हातवारे नि दृष्टीविभ्रम करून जे उत्तर दिलं त्याचा भावार्थ एवढा होता. तो डोलकाठी जावऱ्यांच्या जातीची जी एक दुसरी टटोबी नावाची टोळी त्या अरण्याच्या एका दुसऱ्या विभागात वसत असे, त्यांच्यातही त्याची ओळख असल्यामुळे तिकडे गेलेला आहे आणि थोड्याच दिवसात परतणार आहे. पण त्याच्यासाठी आजचं विजयनृत्य थोडंच थांबावायचं होतं. मृगयानी नाच हा तर जावऱ्यांच्या जीवनाचा श्वासोच्छ्वास. त्यातही त्या इंग्रजांशी झालेल्या लढाईच्या गडबडीत नाच असा झालेलाच नव्हता. त्या हौसीच्या उपासमारीचं आज केवळ पारणच होतं. असे नाचासाठी उत्सुकलेले ते जावरे पुरुष, स्त्रिया, मुले सारे त्या प्रशस्त वाळवंटातील नृत्यांगणात धो धो जमले. कोणी मोठमोठ्याने दंड थोपटू लागले, कोणी उगाच एकेकटे उड्या आणि कोलांट्या मारू लागले, कोणी गरजू लागले, कोणी 3-4 शब्दांचेच गाणे कसल्या तरी एक स्वरी सुरावर सारखे म्हणत घुमू लागले. बहुतेक स्त्री पुरुष अगदी नागवे. काही नटवे स्त्री पुरुष एखादे दुसरे छानदार पान कटीपुढे पण ओटीपोटाच्या खाली फारसे लोंबणार नाही अशा बेताने लटकविलेले, तेही शृंगार म्हणून, आच्छादन म्हणून नव्हे. दोघे तिघे चौघे हातात हात घालून नाचू लागता लागता 40-50 स्त्री पुरुषांच्या हाताची साखळी गुंफलेली एक वर्तुळचे वर्तुळ मध्यंतरी शास्त्रोक्तपणे राखलेल्या एका वाटोळ्या रंगाभोवती नाचू लागले. त्या एकसुरी थोट्यानी तुटक्या तालाच्या गाण्याला सारखे गात गात घुमत घुमत त्या नाचाचे नुसते थैमान झाले. एक दमला की साखळीत दुसरा घुसे. दमणे हा तर वैयक्तिक उणेपणा समजला जाईच, पण साखळी तुटू देणे किंवा ते घुमणेनी थैमान ढिलावू देणे हा जातीय उणेपणा ठरणारा होता. त्यांचा राष्ट्रीय देव जो भगवान पुलगा त्याच्या उपहासाला आणि धिक्काराला पात्र होणे होते. जावऱ्यांच्या सनातन धर्माच्या विरुद्ध असे ते पापाचरण झाले असते. शेवटी जेव्हा नाचाच्या समाप्तीची वेळ आली तेव्हा तर त्या वर्तुळाच्या नृत्योन्मादाला सीमाच राहिली नाही.
भरभर नि गरगर फिरणाऱ्या त्या नाचत्या वर्तुळावर डोळा ठरेनासा झाला. आजच्या युरोपमधल्या कोणत्याही नग्न संघाचे सभासद जर त्यावेळी तेथे असते तर या जावऱ्यांच्या त्या सरमिसळ स्त्री पुरुषांना त्या उल्लिंग नृत्यात तसे देहभान विसरून गेलेले पाहताना तोंडात बोटे घालून म्हणू लागते, वारेवा, नंगा नाच असावा तर असा असावा. मार्क्सच्या शतावधी वर्षांपूर्वीपासून जावरे जसे समाजसत्ताक होते तसेच आजच्या युरोपियन नग्न संघाच्या अत्युच्च महत्वाकांक्षा शतावधी वर्षांपूर्वीच त्यांनी व्यवहारून टाकिलेल्या आहेत. तो नाच संपतो न संपतो तोच एक जावरा मोठ्याने टाळी वाजवून बोट दाखवीत ओरडला, डोलकाठी, डोलकाठी. पाहतात तो डोलकाठी खरोखरीच येत आहे आणि त्याच्या काखेतनी हातातही विलायती पाण्याच्या बाटल्या आहेत. जावऱ्यांच्या आनंदाला पारावार नाहीसा झाला. जावऱ्यांना तंबाखू प्रथमपासूनच फार आवडते नि गेल्या 40-50 वर्षांपासून त्यांच्यात विलायती मद्याचाही शिरकाव थोडा बहुत झालेला आहे. ते जर दारूच्या व्यसनाच्या पूर्ण आहारी अद्याप गेले नसले तर ते त्यांना अतिशय आवडत नाही म्हणून नव्हे, तर मिळत नाही म्हणून. हा डोलकाठी जो त्यांच्यात आजकाल इतका आवडता झाला आहे तो त्याच्या मनमिळाऊ गुणांमुळेच होय. ज्या मनुष्याचं नाव जावऱ्यांनी असं डोलकाठी ह्या अर्थाच्या जावरी शब्दात ठेवलं होतं तो एक मूळचा भगोडाच होता. इंग्रजांच्या काळ्या पाण्यावरील जन्मठेप बंदिवानांपैकीच तो एक असून बऱ्याच वर्षांपूर्वी तो बंदिवासातून पळून गेला होता. पण हिंदुस्थानात परतण्याचा त्याचा बेत एकदा फसल्यामुळे आणि त्या साहसात काही जावऱ्यांची आणि त्याची रानामध्ये ह्या विलायती पाण्याच्या वशिल्यानेच दाट ओळख झाल्यामुळे ह्या जावऱ्यांच्या टोळीत त्याला गेली 3-4 वर्षे आसरा मिळाला होता. तो चोरून मारून अंदमानाच्या इंग्रजी वसाहतीत जाई. जावऱ्यांनी दिलेले अनेक सुंदरनी मोठमोठे शंख आणि 2-2 फुटीचे वेळण्या ताटल्यांसारखे रुंदनी गुलाबी शिंपले त्या बंदिवान वसाहतीतील व्यापाऱ्यांना चोरून मारून विकी, बहुतेक पैसे गाठीला घाली आणि उरलेल्यापैकी थोडेसे विलायती मद्य आणि पुष्कळशी तंबाखू गुप्तपणे जावऱ्यांना आणून देई. त्यांच्यात तो अगदी त्यांच्या जातीचाच एक आप्त असावा तसा मिसळून गेला होता. तो त्यांची बोली बोले, खाणे खाई, नागवा राही, रंगी मातीचे पट्टे अंगावर फाशी, त्यांच्या सुखदुःखात समवेदक होई. त्यांच्या स्त्री पुरुषात ते जसे सरमिसळ नाचत निजत तसा तोही मिसळून नाचे निजे. ते जावरे त्याला आवडीने डोलकाठी ह्या अर्थाच्या नावाने जे संबोधित तेही त्याला अगदी शोभेसेच होते. कारण त्याच्या कटीपर्यंत लागणाऱ्या त्या ठेंगू नि बूट पॉलिशासारख्या काळ्या कुळकुळीत जावऱ्यांच्या मध्ये तो निमगोरा नि 6 एक फूट उंचीचा हिंदू भगोडा उभा राहिला की दिसेच मुळी डांबर फासलेल्या तारवाच्या मधोमध उभारलेल्या एखाद्या डोलकाठीसारखा. ह्या साम्यावरूनच जावरे विनोदात त्या नावाने त्याला संबोधू लागले.
ज्यांनी त्याला त्या पाळीला शंखनी शिंपले दिले होते त्यांना त्यांना त्याने चार चार घोट मद्य पाजले. इतरांना यथेच्छ तंबाखूचे बोकणे भरवले आणि राजा राणीला तर मद्याचे दोन सबंध पेले काठोकाठ भरून अर्पण केले. त्या रंगात राजा नानकोबी नि राणी फुली यांनी डोलकाठीचा एक एक हात धरून आणि त्याला मध्ये घेऊन त्याच्या सन्मानार्थ आपल्या तिघांचा एक स्वतंत्रच नंगानाच चालू केला. जावऱ्यांच्या त्या विजयनृत्याचे ताबूत शेवटी सिंधू तटावर विलायती पाण्यात असे थंडे होत असता तिकडे मागच्या प्रकरणात सांगितल्याप्रमाणे त्या घायाळ जावऱ्यासह कंटकनी रफिउद्दीन त्या राजधानीपासून मैलाच्या अंतरावर येऊन थबकले होते. त्या घायाळ जावऱ्याने त्यांना डोलकाठी नावाच्या भगोड्यास जावऱ्यांनी गेली 2 वर्षे कसे सांभाळले आहे आणि जर कंटकनी रफिउद्दीन त्यांना तसेच उपयोगी पडतील, मद्यनी तंबाखू पुरवितील, तर त्यांनाही जावऱ्यांचा सर्वतोपरी पाठिंबानी प्रीती कशी मिळू शकेल ते सांगितले होते. पण पहिली अडचण होती ती ही की ते हिंदी बंदिवान इंग्रजांचे लोक आणि जावरे त्यावेळी इंग्रजांवर बिघडलेले. त्यामुळे जर त्यांनी त्या घायाळ जावऱ्याला त्यांच्या सांगातीच येताना पाहिले तर ते जावरे क्वचित अकस्मात त्या जावऱ्याचीही शंका घेतील, चिडून उठतील, विषारी बाणाचा पाऊस पाडतील. ती आपत्ती टाळण्यासाठी शेवटी असं ठरलं की कंटकनी रफिउद्दीन ह्या दोघांनी ती रात्र त्या अरण्यातच छपून काढावी. त्या घायाळ जावऱ्याने एकटेच पुढे जाऊन आपल्या टोळीला मिळावे, म्हणजे त्यांचे स्वागत 99% अंशी बिनधोक केले जाईल. मग त्याने जावऱ्यांना कंटक उद्दीनच्या जोडीनेच त्यास कसे वाचविले, ती जोडी इंग्रजांचे लोक नसून त्यांचे सध्या कसे कट्टर शत्रू आहेत, भगोडे आहेत आणि जावऱ्यांना नाना प्रकारच्या मद्य, तंबाखू, काचमणी, रंगी रेशमी वस्त्रांच्या पट्ट्या प्रभृती वस्तूंचा सदैव पुरवठा करणार आहेत ते युक्तियुक्तीने सांगावे आणि मग त्या घायाळ जावऱ्याचा जीव वाचवण्याच्या उपकारासाठी त्या नव्या भगोड्यांना आश्रय देण्यास टोळीचे आणि राजाराणीचे मन वळवावे. तितके काम साधताच त्या जावऱ्याने ह्या अरण्यात परत येऊन कंटक उद्दीनला सांगाती घेऊन जावे असा बेत ठरला. ह्या बेतामुळे जावरा बराचसा निर्भय झाला आणि लगोलग जावऱ्यांच्या राजधानीकडे निघाला. कंटकनी रफिउद्दीन हे त्या रानातच थबकले. त्यांच्या पोटात मात्र जावरे काय करतील नि काय नाही अशी धडकी भरलेलीच होती. त्यातही रफिउद्दीनच्या मूळ आतताई वृत्तीविषयी कंटक नेहमीच मनातल्या मनात साशंकनी सावध असल्यामुळे आणि आपण आता घडवून आणू इच्छितो त्या मालतीच्या मुक्ततेनंतर हा राक्षस पूर्ववैर उघडे होऊन आपल्यावरही ह्या एकांतात उलटेल की काय अशी धास्ती त्याच्या मनात सारखी डोकावत असल्यामुळे कंटक ती बंदूकनी तो दारुगोळा अगदी न विसरता पण वरकरणी सहजपणे आपल्याच हाती राखून ठेवू लागला होता.
त्यातही त्या दोघांच्या पुढे आता एक नवीनच प्रश्न उभा ठाकला. हा डोलकाठी कोण? जावऱ्यांवर इतकी वर्षोनुवर्षे छाप पाडणारा हा हिंदी भगोडा कोणीतरी करता माणूस असला पाहिजे. तो त्या जावऱ्यात तेथेच असा का राहिलाय? तोही समुद्र उल्लंघून पळण्याची संधी पाहत आहे की काय? साधने जुळवीत आहे की काय? कोणी तर करता माणूस आहे, त्या अर्थीच तो झाल्यास उपयोगी मित्र नाही तर उपद्रवी शत्रू कोण ठरेल तो? आणि सगळ्यात मोठी नि निकडीची विवंचना म्हणजे ह्या घायाळ जावऱ्याला भेटताच राजा नानकोबी काय म्हणतो, काय करतो?